जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आज बारावीचा निकाल लागला आणि बारावीमध्ये पास झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून खूप खूप अभिनंदन. बघा, बारावीला तुम्हाला किती टक्के आहे हे बिलकुल महत्वाचं नाहीये. बारावी नंतर खरं आयुष्याची सुरुवात तुमची बारावी नंतर होते. या बारावी नंतर तुम्ही जो निर्णय घ्याल तो निर्णय तुमच्या आयुष्याशी निगडीत असणार. आता निर्णय कसं घेतायत, कोणता निर्णय घेतायत त्याच्यावरती डिपेंड आहे, पण खरी आयुष्याची सुरुवात जी असते ती बारावी नंतर असते. तुम्हाला दहावीला किती टक्के पडले मॅटर करत नाही, तुम्हाला बारावीला किती टक्के पडले मॅटर करत नाही, पण बारावी नंतर तुम्ही काय निर्णय घेतात हे जरूर मॅटर करतात. आता बघा, काही मुलं काय करतील, कॉलेजला ऍडमिशन घेतील, कॉलेज करतील, एन्जॉय करायचा विचार करतील. काही मुलं काय करतील, I T I, त्याच्यानंतर इंजिनिअरिंग क्षेत्र, इतर काही बिझनेस मॅनेजमेंट म्हणा, एम बी ए वगैरे म्हणा, या क्षेत्रामध्ये स्वतःला आजमावतील. पण बारावी जेमतेम पास झालेले जे विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी मोठी संधी असणार आहे. तुम्हाला आर्ट्स मधून असू द्या, कॉमर्स असू द्या किंवा सायन्स असू द्या, बारावी नंतर जो निर्णय तुम्ही घ्याल ना तो निर्णय योग्य असला पाहिजे आणि त्या निर्णयाला तुम्हाला न्याय द्यायचा आहे. आता जर तुम्ही बारावी जर पास झाले, निकाल पॉझिटिव्ह लागलेला आहे, मग पुढे काय करायचं आहे? तुम्हाला सर्वात मोठी संधी सध्याच्या कंडिशन मध्ये सर्वात मोठी संधी तुम्हाला कुठे मिळणार आहे त्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. बघा, बारावी पास झाल्यानंतर तुम्हाला सर्वात मोठी संधी मिळणार आहे ते म्हणजे महाराष्ट्र पोलीस भरती. बघा, या भरतीमध्ये तुम्हाला चान्स मिळणार आहे. कसं चान्स मिळणार आहे बघा, बारावी पास वरती महाराष्ट्रातील सर्वात मोठी पोलीस भरती असते आणि येणाऱ्या काळामध्ये जवळपास दहा ते पंधरा हजार पदांची ही सर्वात मोठी पोलीस भरती असणार आहे. तुमचं वय आता जस्ट एकोणावीस असेल, कोणाचं अठरा झालेला असेल, तर तुमच्यासाठी ही सर्वात मोठी संधी आहे. तुम्ही जर आजपासून सहा महिने जर चांगली मेहनत केली तर तुम्ही पहिल्याच प्रयत्नामध्ये महाराष्ट्र पोलीस मधून म्हणून तुमची निवड होऊ शकते. बघा, पोलीस भरतीची जर तुम्हाला तयारी करायची असेल किंवा तुम्हाला सरकारी नोकरी जर मिळवायची असेल तर हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा अनेक गोष्टी सांगणार आहे, महत्वाचं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. महाराष्ट्र पोलीस तुम्हाला एक सुवर्ण संधी. आता मी काय बोललो सुरुवातीला की तुम्ही जस्ट बारावी पास झालेले आहेत, तुम्हाला किती टक्के मार्क मिळाले याच्याशी मतलब नाही. तुम्हाला जर सरकारी नोकरीची तयारी करायची असेल तर सरकारी नोकरीमध्ये सर्वात बेस्ट पर्याय आहे तुमच्याकडे, ते म्हणजे पोलीस भरती. आणि या पोलीस भरतीला बारावीच पास पाहिजे. सर्वात आधी आपण उंची विचार करूया. जर मुलं उंचीमध्ये असेल एकशे पासष्ट सेंटीमीटर असेल तो विद्यार्थी या परीक्षेसाठी पात्र आहे. ज्याला एकशे अडुसष्ट सेंटीमीटर असेल एकशे पासष्ट आणि एकशे अडुसष्टच्या पुढे असेल तो एस आर पी एफ ला सुद्धा क्वालिफाईड होऊ शकतो. या ठिकाणी सुद्धा तो अप्लाय करू शकतो. आता बघूया आपण पोलीस मध्ये तुम्हाला एक म्हणजे शिपाई या पदासाठी तुम्हाला अप्लाय करता येईल, त्याच्यानंतर चालक या पदासाठी अप्लाय करता येईल, त्याच्यानंतर एस आर पी एफ साठी तुम्हाला अप्लाय करता येईल आणि चौथा भाग म्हणजे कारागृह यासाठी सुद्धा तुम्हाला अप्लाय करता येईल. म्हणजे बघा, पोलीस भरतीची तुम्ही तयारी करताय आणि तुम्हाला डायरेक्ट शिपाई, चालक, एस आर पी एफ आणि कारागृह चार ठिकाणी तुम्हाला स्वतःला आजमावायला संधी भेटेल. तुम्ही या चार ठिकाणी अप्लाय करू शकतात. बघा, पोलीस जर व्हायचं असेल ना तर तुम्हाला एक सांगतो, आपल्या चॅनलला फॉलो करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. आज मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. बघा, सहा महिने तुम्हाला मेहनत करायची आहे. सहा महिने मेहनत केली तर तुम्ही पोलीस होऊ शकतात. आणि यामध्ये सर्वात इम्पॉर्टंट आपल्याला जे काही मैदानी चाचणी आहे, कारण पोलीस म्हटलं तर मैदानी चाचणी आली, पन्नास गुणाला मैदानी चाचणी आहे, ठीक आहे, आणि शंभर गुणांचा लेखी परीक्षा आहे, शंभर गुणांचा लेखी परीक्षा आहे. पन्नास गुण, शंभर गुण, एकशे दीडशे मार्कापैकी तुम्हाला जास्त जास्त मार्क मिळवायचा आहे. बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या समोर सर्वात मोठी संधी आहे. तुम्ही आज बारावी पास झाल्यानंतर तुम्ही जर या परीक्षेच्या तयारीला लागतात आणि फक्त सहा महिने स्वतःला पूर्ण झोकून देतात या परीक्षेसाठी, तर नक्कीच तुम्ही या चार पैकी एक पोस्ट मिळवू शकतात. आणि विचार करा, वयाच्या एकोणाविसाव्या वर्षी तुमच्याकडे एक I D तयार होऊन जाते, तुमचं एक स्वतःचा परफॉर्मन्स तयार होऊन जातो, तुम्ही एक पोलीस होऊन जातात. आणि जर तुम्हाला आणखी पुढे जायचं असेल तर चार पाच वर्षानंतर डिपार्टमेंटल तुम्ही पी एस आय पर्यंत जाऊ शकतात. म्हणजे तुमच्या समोर बघा पी एस आय होण्याची सुद्धा संधी आहे. जर तुम्हाला यांपेक्षा मोठी पोस्ट पाहिजे असेल की नाही मला पोलीस पण नाही व्हायचंय, मला पी एस आय पण नाही व्हायचंय, मला डी वाय एस पी वगैरे डेप्युटी कलेक्टर वगैरे व्हायचंय, तर त्यासाठी तुम्हाला करावी लागणार आहे एम पी एस सी ची तयारी. बघा, बारावी पास झाले तुम्हाला सोबत कॉलेज करता करता एम पी एस सी ची पण तयारी करावी लागेल. साधारणतः एम पी एस सी चा तयारी करण्यासाठी तीन ते पाच वर्ष तुम्हाला लागतील. आणि तुम्हाला जर अधिकारी व्हायचं असेल तर तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन एम पी एस सी चा आहे. तुम्हाला जर छोटी का होईना सर्वात आधी एक नोकरी मिळवायचं आहे आणि त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी करायच्या असतील तर तुमच्या समोर ह्या संधी आहेत, शिपाई, चालक, एस आर पी एफ आणि कारागृह, जे की तुम्ही आत्ताच तयारी करून देखील होऊ शकतात.
आता पोलीस बनण्यासाठी काय काय लागतं याचा व्हिडिओ मी याच्या अगोदरच्या याच्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल की बाबा सर आम्हाला कागदपत्रापासून तर selection process, medical, paper, ground यांची डिटेलमध्ये माहिती पाहिजे तर कमीत कमी सर्वांनी जास्तीत जास्त कमेंट करायचं आहे की सर आम्हाला पोलीस व्हायचंय, आम्हाला चालक व्हायचंय, चालक मध्ये किंवा एस आर पी एफ मध्ये किंवा कारागृह किंवा शिपाई यापैकी कुठं ना कुठं आमचं सिलेक्शन व्हायला पाहिजे. यासाठी आम्ही नेमकं काय करायला पाहिजे, अभ्यासापासून, पुस्तकांपासून तर तयारीपासून संपूर्ण गोष्टी आम्हाला सांगा. मी शंभर टक्के तुम्हाला मार्गदर्शन करेल. आणि मित्रांनो लक्षात घ्या, तुमच्या समोर ही सर्वात मोठी संधी मिळालेली आहे. जर पालक हा व्हिडिओ बघत असतील तर तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना आता येणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करू शकतात. आपल्याकडे अजून सहा ते सात महिने आहे आणि या ते सहा ते सात महिन्यामध्ये आपण पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करू शकतो आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये आपण एक्झाम देऊन पास होऊन देखील होऊ शकतो. मग बघा, सर्वात मोठी संधी भेटते पोलीस व्हायची, तर संधी गमवू नका. जर तुम्हाला तयारी करायची असेल, ठाण्यामध्ये आपली अकॅडमी आहे, स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, संपर्क साधा आणि येणाऱ्या पोलीस भरतीची जबरदस्त तयारी करूया. आताच नवीन बॅच आपली चालू झालेली आहे. खास करून बारावी पास झालेल्या विद्यार्थ्यांची एक वेगळी बॅच आम्ही तयार केलेली आहे, जेणेकरून यांना पहिलेपासून सर्व काही मिळणार आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये त्यांचं सिलेक्शन शंभर टक्के होणार. या दृष्टिकोनातून आम्ही तयारीला लागलेलो आहे. तुम्ही पण तयारीला लागा आणि लवकरात लवकर संपर्क साधा आणि येणाऱ्या पोलीस भरतीची तयारी करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.